मला का नाही गावरान सीताफळ खायचे आहे आणि शेतात हाय सीताफळ पिकल्यात का बघूया आपण. आणि झाडाचेच पिकले पिकले काढून आपण सीताफळ खायचे. बघ कशी आहे, पिकल्यात का बघ या बरं. I, I, I. वरती आहे तर भरपूर सीताफळ वरती आहेत. आता इथं कट्टा आहे एक, ह्या कट्ट्यावर चढून मी सीताफळ काढते. वरी भरपूर सीताफळ आहेत. अरे मऊ झाले, मऊ झाले. एक आहे, एक सापडला, एक सापडलं. इकडे इथं एक आहे, इथं एक आहे. हा, हे बी छानच आहे हा. हे बी छान आहे, हे बी छान आहे. दोन घावले बरं का, दोन सापडले, दोन दोन. इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे. बघा तेवढे का तेवढे सीताफळ सापडले बरं का मला. हो का, हे पिकले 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 झाड असे होते सीताफळ, मला एवढे सापडले सीताफळ. आता बघ आपण खायचं आपल्याला इथं. छान आहे गावरान सीताफळ आहे, गोड गोड आहे एकदम, असं गोड गोड सीताफळ आहे. झाडाची सीताफळातून आले का एवढे सापडल्यात मला सीताफळ हो का. हा, चांगले पाड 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 झाले सीताफळ, पाड झाले सीताफळ आले मस्त सापडले मला सीताफळ का. छाव का या खाऊ सोबत.
हां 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 चांगले मोठे दिसले.
हा, मोठे मोठे इथं. छाव छाव का.
झाडाला होते.
झाडाला होते, झाडाला होते. ही बघा शेतातलं सीताफळ, ह्याला दवा नाही, ह्याला औषध नाही, ह्याला फवारा नाही, असलं ह्याला काहीच नाही बघा. फक्त पावसाच्या पाण्यावर कधी घेतलं पाटाचं पाणी हो का, किती तर चांगला आणि सीताफळ एकदम गोड गोड आहे बघा. हे सीताफळ कसलाच ह्याला दवा नाही बघा, हो का, कसलाच दवा नाही हो का.
हे बघ, लई भारी आहे.
आहे का चांगलं?
खावा मग.
लय गोड गोड आहे बघा.
एक नंबरच आहे.
गोड आहे.
हा, भारी आहे बा.
गोड गोड आहे बघा.
नाजूक लई गोड आहे.
गोड गोड आहे बघा. हे गावरान सीताफळ आहे.
हा.
सरकारी नव्ह, गावरान आहे.
एवढे झाडालाच होते.
पाडच होती.
होय.
सगळे पाड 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 होते.
पाखरे बी खोलत की. मस्त मस्त.
साखरगत गोड आहे, साखरगत गोड.
लई भारी आहे.
असं सीताफळ खावा, गावरान सीताफळ.
हे का सरकारी नाही काय?
सरकारने याला औषध नाही, दवा नाही.
काहीच नाही.
नाही नाही.